धुळे एज्युकेशन सोसायटीचे ओंकारमल सुवालाल अग्रवाल विकास प्राथमिक विद्यामंदिर व बालमंदिर येथे सांस्कृतिक कार्यक्रम 2024-25 कार्यक्रम संपन्न. 500हून अधिक विद्यार्थ्यांनी नोंदला सहभाग. धुळे शहरातील धुळे एज्युकेशन सोसायटी ओंकारमल सुवालाल अग्रवाल विकास प्राथमिक विद्यामंदिर व बालमंदिर धुळे येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना कला विविध प्रकारात प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन दरवर्षी करण्यात येत असते. तर या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये लहान लहान चिमुकले या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होत असतात. तर सांस्कृतिक कार्यक्रम सन 2024-25 मध्ये एकूण 23 विविध प्रकारचे डान्स, कला, नृत्य, गीत, हनुमान चालीसा असे विविध प्रकारचे या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. तर या कार्यक्रमांमध्ये पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला, ज्यात प्रामुख्याने 500हून अधिक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदविला, ज्यात प्रामुख्याने गणनायकाय गणदिशाय, यदि मही कोई कहे कहता रहे, माऊली गीत, लुंगी डान्स हो गीत, भगतसिंग, बुमरो बुमरो, जय मल्हार, शिवराज्याभिषेक असे विविध कलाने या ठिकाणी बाल कलाकारांनी सर्व श्रोतेगण, पालक, शिक्षकांचे आपले लक्ष वेधून घेतले. तर या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने पालकवर्ग देखील उपस्थित होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष युवराज आबा करंकाळ यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अध्यक्ष युवराज आबा करंकाळ, उपाध्यक्ष विनोद पालेचा, सचिव संतोष कुमार अग्रवाल, प्राचार्य AD Pawara, मुख्याध्यापक जितेंद्र चौधरी, त्याचबरोबर येथील शिक्षिका सौ विद्या महिरे, सौ नम्रता पाटील, सौ गीतांजली जोशी, शिक्षक पंकज चौधरी, श्रीमती अर्चना राजपूत, पंकज सोळंके, रतिलाल ठाकूर, सौ पल्लवी जाधव, सौ कविता जोशी, भूषण पाठक, सौ हर्षला पाटील, राम कुलकर्णी, नितीन पाटील, लिपिक दत्तात्रय जगताप आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर अतिशय उत्साहात सदर शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम हा उत्साहात पार पडला.
धुळे एज्युकेशन सोसायटीच्या ओंकारमल सुवालाल अग्रवाल प्राथमिक विद्यामंदिर व विकास बाल मंदिर या शाळेचा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब युवराज करंकाळ, संस्थेचे उपाध्यक्ष विनोद कुमार पालेशा व संस्थेचे सचिव श्री संतोष कुमार अग्रवाल उपस्थित होते. यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन झालं व दीप प्रज्वलन केलं. कार्यक्रमाला सुरुवात केली. यात शेतकरी गीतापासून जनजाती नायकांवर आधारित आदिवासी गीत, परमभक्त प्रभू श्रीराम यांच्या जीवनावर आधारित काही गाणी, नृत्यकला आमच्या बालमंदिर ते इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी सादर करीत आहेत. या सर्व कार्यक्रमांना पालकांचा भरघोस असा प्रतिसाद मिळाला आहे. शाळेच्या एकूण पटसंख्येपैकी जवळजवळ 550 विद्यार्थ्यांनी या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतलेला असून विविध त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव देण्याचं काम शाळेतर्फे केलं जातं. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आम्ही हा मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करीत आहोत.